मनसेकडून uddhav thackeray आंना युतीचा प्रस्ताव आला नाहीये. 2025 मध्ये युतीचा प्रस्ताव दिलेला नाही असं मनसे नेते sandeep deshpande यांनी वक्तव्य केलंय. आम्ही आता ताकही फुंकून पितो असंही देशपांडे म्हणालेले आहेत.
आपल्या सोयीनुसार अर्थ जर कोण काढत असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे. आमच्याकडनं कुठलाही युतीचा प्रस्ताव 2025 मध्ये तरी दिला गेला नाही. तो दिला होता तो 2014ला दिलेला, 2017ला दिलेला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला फसवलं, आमच्या पाठीत खंजीर खुपसला. त्यामुळे आम्ही आता दुधाने जीभ भाजल्यामुळे ताकही फुंकून पितो.
तर मनसेकडून अद्याप कोणताही युतीचा प्रस्ताव uddhav thackeray यांना देण्यात आलेला नाही. आम्ही 2017 साली हा प्रस्ताव दिलेला होता, मात्र त्यावेळेस आम्हाला फसवलं अशी भूमिका, असं मत जे आहे ते देशपांडे यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे आम्ही 2025 मध्ये युती संदर्भातला कोणताच प्रस्ताव दिलेला नाहीये अशी प्रतिक्रिया मनसे नेते sandeep deshpande यांच्याकडून करण्यात आलेली आहे. आम्ही आता ताकही फुंकून पितो असंही देशपांडे म्हणाले.
Zee 24 Taas.